महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पद्मभूषण कैलासवासी वसंतदादा पाटील यांच्या स्मरणार्थ महाराष्ट्र रायफल शूटिंग क्लब शांतिनिकेतनच्या वतीने राज्यस्तरीय रायफल शूटिंग स्पर्धेचं आयोजन 2 मार्च रोजी शांतिनिकेतन लोकविद्यापीठ परिसरामध्ये होणार असल्याची माहिती मुख्य संयोजक श्री गौतम पाटील यांनी दिली. या स्पर्धा 19 वर्षाखालील मुलं मुली तसेच खुल्या गटातील पुरुष आणि महिला विभागामध्ये air rifle, air pistol, 0.22 rifle, 12 bore gun, revolver pistol, big bore rifle या प्रकारात होणार आहे. दरवर्षी या स्पर्धेमध्ये महाराष्ट्रासह कर्नाटक, गोवा या राज्यातील नामांकित शूटर्स सहभागी होतात. यंदाही विजेत्या स्पर्धकांना प्रमाणपत्र, मेडल, रोख रक्कम अशी बक्षिसं दिली जाणार असून जास्तीत जास्त स्पर्धकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन श्री गौतम पाटील, अध्यक्ष, महाराष्ट्र रायफल शूटिंग क्लब सांगली यांनी केलं. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
नमस्कार. शांतिनिकेतन लोकविद्यापीठामध्ये वर्षभरात विविध अनेक उपक्रम होत असतात आणि त्याचाच एक भाग म्हणजे येत्या रविवारी दिनांक 2 मार्च रोजी पद्मभूषण कैलासवासी डॉक्टर वसंतदादा पाटील यांच्या स्मरणार्थ राज्यस्तरीय रायफल शूटिंग स्पर्धेचं आयोजन या शांतिनिकेतन परिसरात होऊ घातलेलं आहे. संस्थेचे संचालक माननीय श्री गौतम पाटील यांनी आवाहन केलेलं आहे की जास्तीत जास्त स्पर्धकांनी यामध्ये सहभाग घ्यावा आणि या दरवर्षी पद्मभूषण वसंतदादांच्या स्मरणार्थ या स्पर्धा होत असतात. त्याचप्रमाणे यावर्षी देखील या स्पर्धा होणार आहेत. यामध्ये air rifle, air pistol, .22, 12 bore अशा विविध जे काही इव्हेंट प्रकार आहेत रायफल शूटिंगमधल्या, या सगळ्या इव्हेंटच्या स्पर्धा 19 वयोगटातील असतील, खुल्या असतील, पुरुष महिला अशा 3 गटात या स्पर्धा होणार आहेत. आणि जे काय रायफल शूटिंगचे उमेदवार आहेत त्यांना खरंच या स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासारखं आहे. महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यातून दरवर्षी हजारोच्या संख्येनं सहभाग यात घेण्यात येतो आणि यावर्षीसुद्धा आम्ही तशीच उमेद ठेवलेली आहे की कमीत कमी 1500 सहभाग यामध्ये नोंदवला जाईल आणि याची जाहिरात देखील आपण सर्क्युलेट केलेली आहे. रायफल शूटिंग क्लब शांतिनिकेतनचा जो महाराष्ट्र रायफल शूटिंग क्लब आहे, या क्लबच्या मार्फत ही संस्था राबवली जाते आणि जास्तीत जास्त सहभागाची नोंद, रेकॉर्ड ब्रेक नोंद यावर्षी होईल अशी आम्हाला सर्वांनाच अपेक्षा आहे.